हा परमेश्वरानं बनवलेला आहे. म्हणून आपण गीतामध्ये गातो कधी कधी, आज का दिन यहोवा ने बनाया, हम उसमें आनंदित हो, आनंदित हो, आनंद करतो. आता ते आनंद करण्याचे कारण अनेक आहेत आणि म्हणून हा परमेश्वराने दिवस बनवला आहे, लक्षात घ्या. म्हणून काय म्हटलं की प्रत्येक दिवस परमेश्वराचा आहे. प्रत्येक दिवस परमेश्वरानं खूप चांगला आमच्यासाठी बनवला, खूप चांगला बनवला. त्या प्रत्येक दिवसाबद्दल देवाला धन्यवाद असो. परमेश्वर आमच्यासाठी खरंच चांगला आहे ते आम्हाला समजलं पाहिजे, ते आम्ही जाणून घेतलं पाहिजे. देवानं आमच्यावर विपुल कृपा केली आहे आणि त्याच्या दयेबद्दल, त्याच्या प्रेमाबद्दल त्या परमेश्वराला आम्हाला धन्यवाद द्यायचा आहे. घाबरून जायचं नाही. संकट येतात आणि थोडेसे संकट आम्हाला देवापासून कदापि दूर घेऊन जाणार नाही. आमचा दिवस आज खूप चांगला आहे, येणार दिवस आमच्यासाठी खूप चांगले होतील आणि सैतानाची आमची कधीही भेट होणार नाही, हे लक्षात घ्या. माझे आजोबा नेहमी प्रार्थना करायचे, ते म्हणायचे, दे बापा, या जिवंत खडकावर तू मंडळी स्थापन केलीस आणि तुझ्या मंडळीची आणि सैतानाची कधीही भेट होऊ देऊ नको. सैतान छोट्या छोट्या गोष्टीमधून आम्हाला भेटायला येतो आणि आम्हाला त्रास देण्याचा प्रयत्न करतो, लक्षात घ्या. आणि म्हणून पवित्र शास्त्र काय सांगतं त्याकडं आमचं लक्ष बारकाईनं असलं पाहिजे. बायबल आम्हाला काय शिकवतं याकडे आमचं लक्ष पाहिलं पाहिजे. देव आमची काळजी घेणार आहे. देव सैतानाची आणि आमची भेट कधीच होऊ देणार नाही. आमचा शत्रू सैतान आमच्या रस्त्यात कधीच येणार नाही. आणि म्हणून पवित्र शास्त्र काय सांगतं त्याकडे आम्हाला लक्ष दिलं पाहिजे. मग वाचूया आपण करिंथकरांस दुसरे पत्र, त्याचा अध्याय चार, वचन सतरा, वचन अठरा वाचूया. पवित्र शास्त्र उघडूया आणि वाचूया. पवित्र बायबल काय शिकवतं लक्षात घ्या. प्रभुत्व वचन आमच्यासाठी काय सांगतं लक्षात घ्या की त्या सैतानाची तुमची भेट होणार नाही, तो तुम्हाला अडखळण होणार नाही, तो शत्रू आमचं काही करू शकणार नाही. तात्कालीन येणारे छोटे मोठे संकट येतात, पण त्या संकटांना घाबरण्याचं कारण आहे. दुसरे करिंथ अध्याय चार वचन, हा कारण आम्हावर येणारी तात्कालीन आणि हलकं संकट. कसं म्हटलंय? हलकं, जड नाही, भारी नाही, हलकं, छोटंच हलकं संकट आलं की आम्ही घाबरतो. पहा काय म्हटलंय, तात्कालीन आम्हावर येणारं हलकं संकट वाचा.
आम्हासाठी अत्यंत मोठ्या प्रमाणात सार्वकालिक गौरवाचा भार उत्पन्न करीते. लक्षात घ्या. आता थांबूया. काय म्हटलंय पहा, कारण आम्हावर येणार, आमच्यावर तात्कालीन, तात आपण म्हणतो की मला ताबडतोब तात्काळ गरज आहे, मदत करा पैशाची, तात्काळ मला पाण्याची गरज आहे, आमच्याकडे पाणी नाही, तात्काळ ताबडतोब. आता काय म्हटलंय, ताबडतोब आलेलं संकट म्हणजे त्याचं काही नियोजन नव्हतं, अचानक संकट आले, अचानक रस्त्याने चाललो आणि आम्ही पडलो, अचानक आले संकट. मग आता देवाने पाडलं का? मनुष्य लगेच परमेश्वराला हाक मारतो, मग देवा माझ्यासाठी ते असं का झालं? देवाला दोष द्यायला सुरुवात होतो. काय म्हणलंय, तात्कालीन आणि हलकं संकट. कसं म्हणताय, कसं संकट आहे ते? हलकं आहे. परमेश्वर देवबाप त्याच्या भक्ताचं रक्षण करतो, त्याच्या भक्ताला सांभाळतो, त्याच्या लेकराची काळजी घेतो. तो म्हणतो त्याचं एकही हाड काय होणार नाही, मोडणार नाही. तात्काळ येतंय संकट. काल आपल्या एक नाही का सीएमच्या सदस्याला उडवलं, बसमधून उतरला ना, गाडीने उडवलं. ते व्हिडिओ मला दाखवला, सगळं लागलं अंगाला, डोक्याला, कुठं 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 लागलं, पण काय झालं नाही. हाड मोडलं का नाही. शास्त्र सांगतं तात्कालीन आणि हलकं संकट म्हणलं त्याला. हलकं छोटंसं संकट येतं, पण घाबरून जाण्याचं काही कारण नाही, कारण परमेश्वर तुमचा सांभाळ करणारा देव आहे. परमेश्वर तुम्हाला सांभाळणार आहे. पुढे वाचा काय म्हटलंय, आम्ही शुष्क आणि छोट्या गोष्टीकडे नाही तर अदृश्य गोष्टींकडे लक्ष लावलं पाहिजे. कारण दृश्य गोष्टी, दिसणाऱ्या गोष्टी क्षणिक आहेत आणि अदृश्य गोष्टी सार्वकालिक आहेत. असं म्हटलं की दिसणाऱ्या गोष्टींकडे आम्ही आमचं लक्ष केंद्रित लावतो की बाबा मी पडलो, देवा तुला दिसलं नाही का, मला सांभाळलं नाही का, का माझ्यासाठी असं झालं, ताप आला आणि घाबरून जातो. हे छोटेसे संकट, हलकं संकट आहे, याला घाबरून जायचं कारण नाही. कारण देव म्हणतो जे दिसणार नाही अशी मोठी गोष्ट आपण काय करतो, वाचतो. दुसरा विधर्म्याबद्दल असं म्हटलंय किंवा अधार्मिक माणसाबद्दल असं म्हटलंय की तो वाऱ्यानं उडून जाणाऱ्या भुसासारखा तो पडतो, पुन्हा तो उठत नाही. पण देवाच्या लेकरांना देव सांभाळतो हे मात्र लक्षात असू द्या. आणि म्हणून सदैव आम्हाला प्रार्थनेमध्ये समय घालवला पाहिजे, देवाचं गौरव त्या गोष्टीबद्दल केलं पाहिजे, त्या दुखण्याबद्दल, त्या आजाराबद्दल परमेश्वराला धन्यवाद दिला पाहिजे की जर देवाची योजना आहे तर मला काय होणार नाही. बोलो हालेलुया. मला काय होणार नाही. जर देवाची योजना आहे माझ्या लेकरांना काय होणार नाही. देवाची योजना आहे तर माझ्या पतीला काय होणार नाही. देवाची योजना आहे तर माझ्या पत्नीला काय होणार नाही. ते संकट येतात ते देवाच्या गौरवासाठी आहे. त्या संकटाच्या द्वारे काय होत आहे, देवाचं गौरव होत आहे. आमचं लक्ष डॉक्टरांच्या रिपोर्टकडे असतं की काय रिपोर्ट देतील, पण रिपोर्ट चेंज करणारा कोण आहे? परमेश्वर देव आहे. तुम्ही अनेक साक्षी लोकांचे ऐकले असतील की सगळ्या डॉक्टरांनी सांगितलं की आता ठीक होणार नाही, पण तेव्हा देव बाहेर काढतो आणि तो उंच करतो, तो बरं करतो. संकटामध्ये धीर देणारा परमेश्वर आहे. संकटात आम्ही घाबरून जातो, गोंधळतो, सैरावैरा पळू लागतो, माणसांचा धावा करतो, लोकांना फोन करतो, लोकांना आवाज देतो आणि असं म्हटलं की कोणी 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 सहाय्याला येत नाही, कोणी मदत करत नाही, आम्हाला समजत नाही की काय करावं. पण पवित्र शास्त्र सांगतं, देवाचं वचन सांगतं की जो आपण वाचलं मगाशी, जो परात्पराच्या गुप्तस्थली वसतो, कोणी असू द्या, परात्पर कोण आहे? देव बाबा. जो परात्पराच्या गुप्तस्थली वसतो तो सर्व समर्थाच्या सावलीत राहील. करुणा आला, काही झालं का? बोला हालेलुया. काय आताही काय होणार नाही. फक्त सैतान घाबरवतो आणि त्या छोट्या छोट्या गोष्टींना घाबरून जाता कामा नये. परमेश्वर आम्हाला सांगत आहे, हा स्तोत्रकर्ता म्हणतो, परमेश्वराला मी माझा आश्रय व माझा दुर्ग असे म्हणतो, तोच माझा देव, त्याच्यावर मी भाव ठेवितो, कारण तो पारद्याच्या पाशापासून, घातक मरीपासून माझा सांभाळ करतो. दिवसा सुटणारा बाण, रात्री काळोखात फिरणारी मरी, याच्यापासून तो माझा काय करतो? बचाव करतो. म्हणून पाठ करायचा आहे मी तुम्हाला म्हणालो. पवित्र शास्त्र सांगतं, संकट समयी घाबरून जाता कामा नये. मुसीबत आली, संकट आलं, प्रॉब्लेम आला, समस्या आली की लगेच आम्हाला घाम फुटतो, आम्ही घाबरून जातो, काय करावं समजत नाही, सैरा वैरा पळू लागतो, डॉक्टर शोधू लागतो, धावू लागतो, पळू लागतो, घाबरून जातो. पण बायबल सांगतं धीर धरा, वाट पहा परमेश्वराची, परमेश्वर त्या संकटातून तुम्हाला बाहेर काढणार आहे. देवाचे गौरव करण्याची एक मोठी संधी त्या संकटामध्ये आहे. त्या संकटामध्ये प्रार्थना करा, म्हणा देव बापा मला तो संकटातून बाहेर काढणारा देव आहे. बोलो हालेलुया. प्रार्थना करा, प्रार्थना करा, त्या आजाऱ्यांसाठी प्रार्थना करा. संधी आहे, आमच्या मंडळीत आजारी आहे त्यांच्याकरिता प्रार्थना करा. मग पवित्र शास्त्र काय सांगतं? जर कोणी आजारी आहे तर त्यानं मंडळीतील वडीलधाऱ्या माणसांकडे जावं, प्रार्थना करावी. ह्या मंदिरात मी तुमची प्रार्थना ऐकेल. आम्हाला प्रार्थना करायची आहे. म्हणून मागच्या आठवड्यामध्ये मी तुम्हाला सांगताना सांगितलं की दानियेलाला प्रार्थना करण्याची संधी मिळाली तर जाऊन प्रार्थना करा, प्रार्थना करा, ते संकट आमचं काही करू शकणार नाही. आम्ही दिसणाऱ्या गोष्टींवर भरोसा ठेवतो, दिसणाऱ्या की कसं काय एवढं झालंय, पण न दिसणारी गोष्ट आहे मृत्यू. आम्हाला माहिती आहे कधी येणार आहे, पण लक्षात ठेवा, संकट हलका आलंय ते निघून जाईल, मृत्यू नाही झाला, ऍक्सिडेंटमध्ये मेलो नाही आम्ही, अपघातामध्ये आमचा नाश नाही झाला, आजारामध्ये आमचा नाश नाही झाला, ते छोटंसं संकट आहे ते निघून जाईल. पवित्र शास्त्र सांगतं की देव आम्हाला वाचवण्याकरिता सर्वदा तयार आहे. देव दिसत आहे का?
हवा दिसत आहे का? नाही. आवाज दिसतोय का? पण ऐकू येतोय. देव तसाच आहे. लक्षात ठेवायचं की त्या प्रत्येक क्षणामध्ये तो देव आमच्या बरोबर, आमच्या जवळ उपस्थित आहे. समजतंय का मला काय सांगायचं? कठीण समयामध्ये, कठीण काळामध्ये, संकटामध्ये, आजारामध्ये ही गोष्ट आम्ही विसरून जातो. भरोसा औषधांवरती, भरोसा डॉक्टरांवरती, भरोसा जगावरती, भरोसा मदत येण्यावरती, लोकांवरती ठेवतो, घाबरून जातो, मला कोणी नाही असं म्हणतो. पण हे विसरून जातो की देव त्या संकटामध्ये माझ्या बरोबर आहे. स्तोत्रकर्ता काय म्हणतो? मृत्यू छायेच्या दरीतूनही मी जात असलो, म्हणजे आता मरणार आहे काय क्षणात, तरी मी भिणार, कारण तुझी आकडी, तुझी काठी मला धीर देतात. हा परमेश्वर, हा येशू प्रभू, हा तारणारा देव आमच्या बरोबर आहे, हे लक्षात ठेवा. संकटामध्ये तो देव आमच्या बरोबर आहे हे कधीही विसरता कामा नये. सैतान आम्हाला भुरळ पाडतो, सैतान आम्हाला विसरवण्याचा प्रयत्न करतो, सैतान आमचं लक्ष विचलित करतो. त्या आजारावरती, त्या समस्येवरती आमचं लक्ष केंद्रित होतं, आम्ही त्याचा जास्त गौरव करतो, त्याला जास्त त्याचा इश्यू करतो, देवाचा गौरव विसरून जातो. संकटामध्ये जेव्हा आम्ही देवाला धन्यवाद देत आहोत, प्रार्थना करत आहोत, माझा विश्वास आहे की तो प्रभू त्या संकटातून आम्हाला सहज रीतीनं. म्हणून त्यांना काय लिहिले करिंथकरांच्या पुस्तकामध्ये की ते संकट कसं आहे, भारी संकट आहे का? कसं म्हटलंय? हलकं म्हणजे त्यानं काय होणार नाही. ताप आज आला उद्या निघून जाईल, आज जखम झाली उद्या ती भरून जाईल. हलकं संकट आहे, घाबरण्याचं काही कारण नाही. म्हणून आम्ही काय करतो, सगळं विसरतो आणि त्या गोष्टीकडे लक्ष जास्त केंद्रित करतो. सर्व परिस्थितीमध्ये देवाचं गौरव करायला विसरू नका. म्हणून देव असं म्हणतो, शब्बाथ दिवसाची आठवण ठेवून तो पवित्रपणे पाळ, उपासनेला जाणं कधी विसरू नका. न दिसणाऱ्या गोष्टीकडे आमचं लक्ष केंद्रित करा. न दिसणाऱ्या, जो शरीराचा घात करतो असं म्हटलंय, त्याच्यापेक्षा आत्म्याचा जो नाश करतो तो किती भयानक आहे. सैतानाकडे आमचं लक्ष केंद्रित करतो, सैतान आम्हाला त्रास देऊ शकतो, पण देव आहे त्या सैतानाचा त्याने नाश केला. देवाच्या लेकरांची काळजी घेण्याकरिता देव आहे. तो म्हणतो तुम्ही वाईट असता, तुमच्या लेकरांना चांगलं देणं तुम्हाला समजतं. एखाद्याचा लेकरानं मासा मागितला तर असा कोणता बाप नाही की त्याला विंचू आणि साप देईल, भाकर मागितली असता धोंडा देईल, असा कोण बाप नाही. तुम्ही मनुष्य आहात, तुम्ही चांगलं तुमच्या लेकरांना देऊ इच्छिता. मी तर तुमचा स्वर्गीय बाप आहे, मी किती विशेष करून तुमच्याकरिता चांगलं देईल. देव देईल की नाही? सगळा भाव, सगळी श्रद्धा, सगळा विश्वास देवावर असला पाहिजे. त्याकरिता देव काय आहे, तो कशी काळजी घेऊ शकतो, तो माझ्यासाठी काय करू शकतो हे मला समजलं पाहिजे. आयुष्य संपतं पण देव काय आहे समजत नाही.
कधी त्याला जाणूनच घेतलं नाही, कधी त्याच्याबरोबर तासून तास बसलो नाही, कधी ते देवाशी बोललो नाही. लक्ष आमचं केंद्रित राहतं संकटावरती. आम्ही केंद्रबिंदू करतो आणि धावत राहतो. आमच्या आयुष्याची गाडी घेऊन धाव धाव धावतो. शेवटी समजतं की मी इतका धावलो पण या सगळ्या गोष्टी व्यर्थ आहेत, यातली एकही गोष्ट माझ्या उपयोगाला आली नाही. पवित्र शास्त्र सांगतं पहा, देव त्याच्या लेकरांची काळजी घेतो आणि देव आम्हाला सगळं काही चांगलं पुरवतो. वाचूया आपण इब्री लोकांस पत्र त्याचा अध्याय चार आणि वचन तीन. कोणीतरी इब्री लोकांस पत्र अध्याय तीन वचन बारा. हा, तो इस्रायल लोकांबद्दल सांगत आहे की रागानं शपथ वाहून देव असं म्हणलं की हे माझ्या विसाव्यात येणारच नाही. का? कारण इस्रायलाची कृत्य देवानं पाहिली, इस्रायलावर देवानं प्रेम केलं आणि देवानं जे काय केलं ते सगळं इस्रायलानं पाहिलं. बोला हालेलुया. समजतंय का? आता पवित्र शास्त्र जर वाचत असाल तर तुम्हाला समजेल, नाही तर समजायला फार कठीण जाईल, इकडून तिकडे निघून जाईल, काय चाललंय काय समजणार नाही. इस्रायल लोकांना देवानं अरण्यामध्ये चाळीस वर्ष सांभाळलं. दिवसा मेघस्तंभाच्या द्वारे छावणी करून त्यांच्यावर थांबलाय, रात्री प्रकाशासाठी अग्निस्तंभाच्या द्वारे देव त्यांच्याबरोबर थांबलाय. भूक लागली स्वर्गातून मान्ना दिलाय, तहान लागली खडकातून पाणी दिले, रस्ता त्यांना दाखवलाय, रोज देव त्यांच्या बरोबर आहे. तरीही तरीही देवाच्या विरोधात कुरकुर करत आहे, तरीही देवाला दोष लावत आहेत. मग देव काय म्हणतो? मी खात्रीने शपथपूर्वक सांगतो की माझ्या विसाव्यात येणारच नाही. पवित्र शास्त्र सांगतं आम्ही देवापासून कधीही दूर जाऊ नये. तो जीवनाची भाकर आहे, आम्ही ते वचन खाल्लं पाहिजे. देवाचं वचन काय आहे? जीवनाची भाकर आहे. पाच हजारांना त्यांना भोजन दिलं. येशूनं कधीही लोकांना उपाशी ठेवलं नाही. तो स्वतः म्हणाला मी जीवनाची भाकर आहे आणि जो कोणी भाकर खाईल त्याला पुन्हा कधी भूक लागणार नाही. पवित्र शास्त्र सांगतो तो देव आमच्यावर प्रेम करणार आहे. शत्रूची कितीही बलाढ्य शक्ती तुमच्या विरोधात लढत आहे, घरात समस्या चालू आहेत, आजार आहेत, भांडणं आहेत, प्रॉब्लेम आहेत, विश्वासानं प्रार्थना करा. कशाने प्रार्थना करा? विश्वासानं, की देवा ही परिस्थिती तू बदलवशील. खंबीर राहा आणि मग पहा परमेश्वर देवा कशा पद्धतीने तुम्हाला बरं करतो. युद्ध माझं नाही, मंडळीतील माणसाचं नाही, युद्ध परमेश्वराचं आहे, हे लक्षात घ्या. छोटासा दावीद राजा आहे. पहिले शमूएल सतराव्या अध्यायामध्ये आम्हाला पाहायला मिळतं. छोटासा आहे दावीद राजा, छोटासा बाळ आहे, जास्त मोठा नाही, तरुण आहे, होतकरू आहे. आणि एक मोठा गलाढ्य बलाढ्य शक्तिशाली गल्ल्यात तो आव्हान करतो देवाच्या लोकरां लोकांना, देवाच्या लेकरांना, देवाच्या मंडळीला. तो म्हणतो, इस्रायलात जर देव असेल तर माझ्या बरोबर या लढायला. आणि सगळं सैन्य घाबरून लपत आहे. तेव्हा दावीद राजा फक्त नदीतून गोटे घेतो, आपल्या पिशवीत ठेवतो, गोफण घेतो, लढायला जातो. तो म्हणतो, मी काय कुत्रा आहे का माझ्याबरोबर एक लहान मुलाला काठी घेऊन तुम्ही पाठवले? पण पवित्र शास्त्र तुम्ही वाचाल ना, एका फटक्यात दावीद राजा काय करतो, एका फटक्यात, एका गोफणीच्या फटक्यामध्ये त्या गल्ल्याथाला ठार करतो. फक्त हे कशामुळे घडत आहे? तो काय म्हणतो की ज्या देवाची तू निंदा करत आहेस, ज्या देवाला तू शिव्या शाप देत आहेस, ज्या देवाच्या विरोधात तू बोलत आहेस, मी त्या देवाच्या नावानं तुझ्याबरोबर लढायला येत आहे. संकट किती कठीण राहू द्या, कठीण परिस्थिती आहे. तुम्ही असं म्हणाल की कोण या परिस्थितीतून सोडवेल? पैसे नाहीत घरामध्ये, पैशाची समस्या आहे, आजारी पण आहे, निराश आहे, दुःख आहे, त्रास आहे, भांडण आहेत. पण त्या कठीण समस्येमध्ये एकच गोष्ट लक्षात ठेवा की देव आमच्या बरोबर आहे का, हे तपासून पहा. की देव जर बरोबर आहे तर घाबरण्याचं काही कारण नाही, कारण तो देव त्या संकटातून बाहेर काढेल, संकटातून बाहेर सोडवेल. समस्या संपल्या जर येशू आमच्या बरोबर आहे. येशूच्या नावात म्हणा की सर्व समस्या निघून गेल्या. इब्री लोकांस पत्र अध्याय तीन वचन बारा मध्ये सुद्धा आम्ही पाहिलं तर आम्हाला पाहायला मिळतं. मोशे आहे दुसरा मनुष्य, आणि इस्रायल लोकांची काळजी घेत आहे तो, त्यांना बाहेर काढत आहे. आणि बाहेर घेऊन जात असताना समोर तांबडा समुद्र आला, लोक लगेच मोशेकडे आले. माणसाला जरासा दम निघत नाही, लक्षात घ्या, जरासा थोडस काटा टोचला ना माणूस बोंब मारायला सुरुवात करतो, त्याला जरासं सहन होत नाही. समोर आहे तांबडा समुद्र, पाठीमागून फारचं सैन्य आहे, लोक मोशेकडे रे मोशा भांडायला सुरुवात करतात. अरे मिस्रात कबरा नव्हत्या का? आम्हाला अरण्यात घेऊन आलास मरायला, आता ते फारचं सैन्य येईल आणि आमचा वध करेल, आम्हाला मारून टाकेल. आम्ही लगेच घाबरतो. संकट आलं का देव बी टाकून देतो, लगेच तोंड झोडायला सुरुवात करतो, बोंबलाला आरडायला सुरुवात करतो, पळायला इकडे सुरुवात करतो. काय करावं आम्हाला काही समजत नाही. कठीण समस्येमध्ये लक्षात ठेवायचं आहे की देव माझ्या बरोबर आहे, तपासायचं आहे. मोशे म्हणाला खंबीर राहा. काय म्हणाला मोशे? खंबीर व्हा, घाबरू नका, हिंमत धरा, पुन्हा या मिसऱ्यांची तुमची भेट होणार नाही. देव आज तुमच्यासाठी काय करतो ते पहा. आणि तो आपली काठी घेतो आणि समुद्रावर उभा राहतो.
दोन भाग होतात पाण्याचे, कोरडी जमीन तयार होते, वारा वाहतो सुसाट्याचा आणि परमेश्वर देवबाप त्या सैन्याला समुद्रातून पार घेऊन जातो. फारोचं सैन्य अडवण्याकरिता अग्निस्तंभ उभा करतो, त्या सैन्याला पुढे येऊ देत नाही. तो देव आहे. बोलो हालेलुया. अद्भुत रीतीनं इस्रायलाची काळजी त्या देवाने घेतली. पवित्र शास्त्र असं सांगतं. पवित्र शास्त्र सांगते त्या परमेश्वरानं आमच्यावर अद्भुत कृपा केली. आमचा विश्वास जास्तीत जास्त डॉक्टरांकडे असतो, औषधांवर, त्या गोळीवर विश्वास असतो, त्या गोळ्यांनी मला बरं होईल. पवित्र शास्त्र सांगतं की विश्वास आमचा परमेश्वरावर असला पाहिजे. गोळ्या खाऊ नये मला असं म्हणायचं नाही, डॉक्टरांकडे जाऊ नये मला असंही म्हणायचं नाही, पण पवित्र शास्त्र काय सांगतं हे बारकाईने समजून घ्या की देव त्या प्रत्येक गोष्टीमध्ये आहे आणि तो आम्हाला शक्ती देईल, हे मात्र आम्ही लक्षात ठेवलं पाहिजे. प्रभू येशू ख्रिस्त वधस्तंभावर आमच्यासाठी मारला गेला, तो मरणातून पुन्हा उठला, तो आणि तो स्वर्गात घेतला गेला आहे आणि त्याचे शिष्य काम करत आहे. पवित्र शास्त्र सांगतं प्रभू येशू ख्रिस्त आमच्यासाठी अद्भुत गोष्टी करणारा देव आहे. तो कधीच त्याच्या लेकरांना टाकत नाही, कधीच नाही. तो कधीही आम्हाला निराश करत नाही. प्रभू मरण पावला आणि शिष्य घाबरले, एकीकडे गेले. पेत्रही त्याच्या कामावर निघाला आणि असं म्हणजे जाळं घेतलं पेत्रानं आणि समुद्रात गेला. रात्रभर रात्रभर जाळं टाकून थकला, एक मासा भेटावा, एक मासा नाही. प्रभू आला, त्याला म्हणतो काय करतोस? तो म्हणतो मी रात्रभर थकलोय मासे धरून, पण एक मासा नाही भेटला. त्याला प्रभू असं म्हणतो की जरा उजव्या बाजूला जाळ टाक, खोल पाण्यात जाळ टाक. तर म्हणतो राहू द्या ना, आता मी रात्रभर टाकलंय सगळ्या बाजूला, एक मासा नाही, आता काय तुम्ही सांगताय? तर म्हणतो एकदा तर टाक. आणि असं म्हटले जाळं टाकल्याबरोबर जाळं फाटू लागलं, एवढे मासे त्याला मिळाले. का? जोपर्यंत देव त्याच्या बरोबर नव्हता त्याचे श्रम सगळे वायाला गेले. नाही काय करत. जेव्हा येशू त्याच्या बरोबर आला त्याचं जाळं फाटू लागलं, एवढे मासे देवाला त्याला दिले. तीच गोष्ट मला सांगायची आहे, सगळे आशीर्वाद आमच्या बरोबर आहेत जेव्हा देव आमच्या बरोबर आहे. आम्ही सगळं सोडतो, त्या आजाराला फार महत्व देतो, सगळं सोडतो, घराला फार महत्व देतो, सगळं सोडतो, घरच्या कामांना सगळं फार महत्व देतो. आम्ही देवाच्या प्रार्थनेला उपासनेला महत्व देत नाही आणि मग आमचे सगळे श्रम व्यर्थ होतात. तो म्हणतो तुम्ही पहाटे उठता आणि उशिरानं विश्रांती घेता. वारंवार वाचा ते वचन, मी वाचतो, मला आवडतं. काय म्हणतो देव? तुम्ही पहाटे उठता आणि उशिरानं विश्रांती घेता, इतकं धावता इतकं धावता, त्याची सीमा नाही. तुम्ही पहाटे उठता आणि उशिरानं विश्रांती घेता आणि कष्टानं अन्न खाता. कशानं अन्न खाता? कष्टानं. तो म्हणतो पण मी माझ्या प्रिय लेकरांना लागेल ते झोपेत येतो. तो देव समजून घ्या, तुमच्या घरातलं अन्न कधी संपणार नाही. देव समजून घ्या, घरात आजार कधी शिरणार नाही. देव समजून घ्या, घरात निराशा कधी शिरणार नाही. देव समजून घ्या, घरामध्ये कधी प्रॉब्लेम राहणार नाही. प्रार्थनेला सगळ्यात महत्वाचं स्थान द्या. प्रार्थनेला, कुठेही प्रार्थना आहे, प्रार्थनेला स्थान द्या. रविवारच्या उपासनेला महत्वाचं स्थान द्या. पवित्र शास्त्र सांगतो, देव आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही. देव बाप आम्हाला वचनांच्या करवे आशीर्वादित करो. आमेन. सूचना.